संपूर्ण महाराष्ट्र उन्हाच्या काहिलीने होरपळत असताना वाटसरूंची तहान भागवण्यासाठी अंबरनाथमध्ये थंड पाणी आणि गुळ वाटपाचा उपक्रम सुरू करण्यात आलाय. शिवसेना शहर शाखा, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि मानवसेवा चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज चौकात हा उपक्रम सुरू करण्यात आलाय. गुरुवारी महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या हस्ते या उपक्रमाला सुरुवात करण्यात आली. अंबरनाथच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात नेहमीच वर्दळ असते, त्यामुळं इथून जाणाऱ्या नागरिकांना उन्हापासून काहीसा दिलासा देण्यासाठी गूळ आणि थंड पाण्याची व्यवस्था मोफत करण्यात आली आहे. तसंच आठवड्यातून एक दिवस उसाचा रस देखील मोफत दिला जाणार असल्याची माहिती शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी दिली.
उसाचा रस एक दिवस मोफत द्यायचा, त्याचबरोबर रोज गूळ आणि पाणी, थंड पाणी द्यायचं. उसाचा रस असेल, गूळ असेल, हे सगळं आयुर्वेदामध्ये शरीरासाठी खूप थंड आणि चांगलं असतं. त्या उन्हामध्ये लोकांची तहान भागवणं, स्टेशनला आलेल्या लोकांना, रेल्वेने जाणारे असतील, कामकाजासाठी आलेले लोक असतील, त्यांना त्या थंड पाण्याने त्यांचा एक मनाला शांती मिळते आणि म्हणून आम्ही हा कार्यक्रम गेली अनेक वर्ष करतोय.
यावेळी माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर, अनिल गायकवाड यांच्यासह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी आणि महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती लावली होती.